तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत एन. एन्. जाधव यांनी लिहिलेली आठवण. श्री स्वामींच्या सत्संगात सुगंधाची सोबत. श्री स्वामींच्या खोलीत दरवळणाऱ्या सुगंधानं माझं मन आकर्षून घेतलं. हा सुगंध कुठपर्यंत येणार होता समजत नव्हतं. मी 1962 ते 64 या कालावधीत रत्नागिरीच्या परिसरात काम करीत होतो. त्या कालावधीत गावखडी मुक्कामी माझा 10 दिवस हंगामी मुक्काम असल्यानं कार्यालयीन कामासाठी गावखडीला पावस गावावरूनच जावं लागे. परंतु माझं दुर्दैव की त्यावेळी माझी आणि स्वामींची भेट होऊ शकली नाही नि त्यांच्या दर्शनाचा लाभही घेता आला नाही. रत्नागिरीहून अलिबाग, गडहिंग्लज, फलटणची सफर करून पुन्हा माझी नियुक्ती वेंगुर्ले मुक्कामी 1970च्या ऑक्टोबर महिन्यात झाली आणि वेंगुर्ले इथलं कार्यालय बदलून रत्नागिरीला आल्यानं पुन्हा रत्नागिरीच्या परिसरात 17 मार्च 1972 या तारखेला येण्याची संधी लाभली. तत्पूर्वी माझे मित्र श्रीयुत मुधोळकर यांनी स्वामींच्या बाबतीत बरंच काही सांगितलं असल्यानं त्यांना केव्हा एकदा डोळ्यानं पाहीन असं झालं होतं. 17 मार्च 1972ला कामाचा चार्ज घेतला आणि त्यानंतर लाभलेल्या पहिल्याच रविवारी पावसला रवाना झालो. स्वामींची प्रकृती बरी नसल्यानं आणि स्वामींना त्रास होऊ नये म्हणून त्यांचं दर्शन बाहेरूनच घ्यावं लागे. नेहमीच्या रिवाजानुसार स्वामींच्या दर्शनाचा लाभ बाहेरून घ्यावा लागल्यानं मन जरा विषण्ण झालं. म्हणून स्वामींच्या एका सेवकाला आवर्जून सांगितलं की मी पुण्याहून बदलून इथं आलो आहे, स्वामींना जवळून भेटण्याची इच्छा आहे, माझा मानस आपण स्वामींना कळवावा, त्यांची अनुज्ञा असेल तर विचारा.
त्यांनी मला जरा बसायला सांगितलं, माझं नाव विचारून घेतलं आणि आत गेले. 10 मिनिटांच्या अंतरानच स्वामींनी मला बोलावलं आहे असं मला कळलं आणि माझं मन त्यामुळं अत्यंत उल्हसित झालं. आल्याचं सार्थक झाल्याचं वाटून मी त्यांच्या खोलीकडं रवाना झालो. दृष्टादृष्ट होताच मी साष्टांग नमस्कार घातला. स्वामींना मनोमन अभिवादन करून त्यांच्या खोलीत प्रवेश केला. त्यांनी समोरच बाकावर बसण्यास खुणावलं. मी बिचकतच त्यांच्या समोरच्या बाकावर बसलो. त्यांनी सेवकाला प्रसाद देण्यास सांगितलं. स्वामींची प्रकृती त्यावेळी बरी नव्हती. आवाज क्षीण झालेला होता. प्रकृती अस्वास्थ्यामुळं ते बोलणं टाळत असत. परंतु माझं भाग्य की त्यांनी माझं कुशल आणि थोडी चौकशी अत्यंत क्षीण झालेल्या आवाजात केली. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी सार हे पुस्तक प्रसाद भेट म्हणून दिलं आणि नाजूक स्मित करून आशीर्वाद दिला. मी एवढ्या वेळेपर्यंत त्यांच्या खोलीत बसून निश्चिंत मनानं एक एक गोष्टीचा वेध घेत होतो. त्यावेळी त्यांच्या खोलीत दरवळणाऱ्या अगरबत्तीच्या सुगंधानं माझं मन आकर्षून घेतलं. मी थोडा स्तब्ध नि एकाग्र झालो आणि प्रसाद घेऊन बाहेर आलो. मन मात्र आतच राहिलं, कारण आत जाणवणारा अगरबत्तीचा सुवास मी बाहेर आलो तरी दूर होईच ना. दुपारचं जेवण उरकलं आणि स्वयंपाकघरा शेजारच्या दालनात विश्रांतीसाठी बसलो, तरी तो सुगंध नाकातून हलेना. भेटलेल्या साधकवृंदात गप्पा मारून परत जाण्याची वेळ झाली तरी माझ्याभोवती त्या अगरबत्तीचा सुगंध दरवळतच होता. मी त्याच क्षणी स्वामींच्याकडं जास्त आकर्षिलो गेलो. नि हा सुगंध माझी सोबत कुठपर्यंत करणार आहे हे पाहण्याचं ठरवलं. वाटलं होतं स्वामींचा आश्रम सोडताच तो दूर होईल, पण छे, ST गाडीत बसलो तरी तो माझी पाठ सोडेना. मला थोडं आश्चर्य वाटलं नि स्वामींची पूर्ण कृपा पहिल्या भेटीतच अनुभवाला आल्याचं समाधानही झालं. त्या सुगंधानं माझी सोबत गाडीतून भाट्यात उतरेपर्यंत केली. ST गाडीतून उतरून मी जमिनीवरून समुद्रातील पडावात पाय ठेवताच तो सुगंध संपला. स्वामींच्या स्वामित्वाचा परिसर भाट्यापर्यंत आहे हे त्या सुगंधानं सूचित केलं.
पुण्याचे श्रीयुत एन. एन. जाधव यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात आपण कोल्हापूरच्या सौ स्नेहलता मोरेश्वर फडके यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.